पुणे जिल्ह्यातील सर्वात अपरिचित असलेला किल्ले ढवळगड पुरंदर तालुक्यातील आंबळे गावामध्ये स्थित आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज प्रवेशद्वारामधून आपला आंबळे गावामध्ये प्रवेश होतो. गावामध्ये सरलष्कर दरेकर यांचा भव्य वाडा आहे. तसेच वाड्याभोवती प्राचीन मंदिरे आहेत. आंबळे गावाच्या उत्तर दिशेस खडकाळ कच्च्या रस्त्याने आपण ढवळगडाच्या पायथ्याशी असलेल्या चुन्याच्या घाण्याशेजारी येऊन पोचतो. येथे मेटांचे अवशेषसुद्धा आहेत. येथून आपण पुढे निघतो. नुकत्याच बांधलेल्या पायरी मार्गावरून आपण चढाईस प्रारंभ करतो. वर काही अंतरावरच मारुतीचे देऊळ आहे. येथे दोन्ही बाजूस मारुती रायाची प्रतिमा असलेली दुर्मिळ मूर्ती आहे. मारुती रायाचे दर्शन घेऊन आपण वर निघतो. शिल्लक राहिलेला बुरुज आणि तटबंदी पाहत आपण गणेशाच्या मंदिराजवळ येऊन पोचतो. किल्ल्याचा केवळ बुरुज आणि थोडी तटबंदी शिल्लक आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर देवडीच्या ठिकाणी बांधलेली खोली दिसते. सध्या तिचा वापर साहित्य ठेवण्यासाठी केला जातो. त्याच्या नजीकच पाण्याचे विशाल टाके आहे. गडमाथा आटोपशीर असून मध्येच ढवळेश्वराचे मंदिर आहे. ढवळेश्वराच्या मंदिरासमोर पाण्याचे टाके असून त्यामध्ये पाणी सोडलेले आढळून येते. गडाची तटबंदी कालाओघात नष्ट झालेली आहे.
आता आपण महादेवाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंडपातील तीन कमानींची रचना आकर्षक वाटते. गाभाऱ्यामध्ये ढवळेश्वर महादेवाचे प्रसन्नचित्त शिवलिंग आहे. दर्शन घेऊन आपण उर्वरित किल्ला पाहण्यासाठी निघतो. मंदिराच्या अगदी मागे यज्ञवेदी असून तेथे कोणा सत्पुरुषाची समाधी असावी. ढवळगडाच्या प्रवेशद्वारासमोर डोंगराची सोंड असून ती ढवळगडाची माची असावी असे वाटते. ढवळगडाच्या पायथ्याशी डाळिंब गाव असून गडावर येण्यासाठीचा दुसरा रस्ता तेथून आहे. ढवळगडाचा सर्वप्रथम उल्लेख कृष्णाजी पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर या पुस्तकामध्ये आढळतो. बाबासाहेब पुरंदरे यांच्या राजा शिवछत्रपती या ग्रंथातही याचा उल्लेख आढळतो. शिवाजीराव एक्के यांच्या पुरंदरचे धुरंधर या पुस्तकातही ढवळगडाचा उल्लेख आहे. सन 2018 साली ओंकार ओक व सचिन जोशी यांनी शास्त्रशुद्ध संशोधन करून हा गडच आहे हे सप्रमाण सिद्ध केलेले आहे. ढवळगडावरून भुलेश्वर देवस्थान अर्थात किल्ले दौलत मंगळ स्पष्ट दिसतो. मावळ्यांनो, पुणे जिल्ह्यातील या अपरिचित दुर्गाला भेट ही दिलीच पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे.